आजच्या भागात झालं असं की अर्जुन जातो त्या घरी ज्यांचा लँडलाईन नंबर बबलीच्या नावाने त्या डायरीत लिहिला होता. आणि तिथे काय होतं माहिती आहे? ती बाई सांगते, मी बबलीच्या आईची बहीण आहे, पण लांबची. ती सांगते ती कोण आहे आणि बबलीबद्दल असं काही सांगते की सायली आणि अर्जुन दोघेही शॉक होतात. काय लहानपणीच ती चोरी करायची. आता या नावांमुळे पुन्हा गोळ सुरू होतात. सायली विचारात पडते आणि अर्जुनला म्हणते, हिला मैनावती समोर आणायलाच हवं. ते लोखंडे आपल्यापासून खूप काही लपवत आहेत. अर्जुन त्या बाईला घेऊन थेट ऑफिसमध्ये जातो आणि म्हणतो, मैनावती आणि सदाशिव लोखंडे यांनी तुमच्या विरोधात कंप्लेंट केली आहे की तुम्ही त्यांच्या मुलीला 20 वर्षापूर्वी पळून नेलं होतं. ती बाई म्हणते, मी नाही पळवलं. आणि मग काय? अर्जुन आणि सायली दोघे मैनावतीला तिच्याच बहिणीसमोर आणतात. पण मैनावती म्हणते, मी हिला ओळखत नाही. सायली लगेच म्हणते, मला माहिती आहे तू हिला ओळखतेस. मी लहान असताना तू मला हिच्याकडे सोडलंस आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतले. मैनावती नाटक करते, नकारते सगळं. पण तिची बहीण जोरात ओरडते, हो तू आणि तुझा तो दारुडा नवरा हिला घेऊन आलात माझ्याकडे. आता सगळं खोटं उघडकीला आलं आहे. पण अर्जुनच्या समोर मैनावतीचं खरं कधी येणार, कसं येणार? पाहत राहा ठरलं तर मग. आणि हो, सबस्क्राईब करा Atul Talk चॅनलला.